हिंगणघाट बाजार समितीने बालासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन स्मार्ट प्रकल्प 2023-24 अंतर्गत संपूर्ण maharashtra त प्रथम क्रमांक पटकावला आहे. ही यशस्वी कामगिरी समितीच्या सामूहिक प्रयत्नामुळे साध्य झाली असून याआधी 2021-22 मध्ये या समितीला दुसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं होतं. विश्व बँकेच्या निधीतून राबवण्यात येणाऱ्या या प्रकल्पात समितीने आवश्यक सुधारणा करीत यावर्षी 200 पैकी सर्वाधिक गुण मिळवून पहिल्या क्रमांकावर झेप घेतली आहे. सभापती ॲडव्होकेट सुधीर कोठारी यांनी यशाचे श्रेय संपूर्ण टीमच्या मेहनतीला दिले आहे.
हा प्रकल्प वर्ल्ड बँकेच्या सहाय्याने सुरू झाला. 2021-22पासून हा प्रकल्प सुरू झाला की maharashtra मध्ये जितक्या काही बाजार समित्या आहे त्यांचं कामकाज, प्रामुख्याने कामकाज, बाजार समितीमध्ये पायाभूत सुविधा कशी आहे, बाजार समितीचे आर्थिक निकष कसे आहे, बाजार समिती कायद्यानुसार काम करते की नाही करत आणि बाजार समिती शेतकऱ्यांना आणखीन वेगवेगळ्या काय सुविधा देते याच्यावर आधारित हा प्रकल्प आहे. आणि maharashtra मध्ये जे 305 बाजार समित्या आहे या चारही आधारावर या 305 बाजार समित्यांना त्यांचा गुण देण्यात येते, मार्क्स देण्यात येते आणि त्या गुणामध्ये हिंगणघाट बाजार समिती हे 23-24 आर्थिक वर्षात प्रथम क्रमांकाची ठरलेली आहे. सगळ्यात जास्त गुण 200 पैकी 178 गुण बाजार समिती हिंगणघाटला मिळालेले आहे आणि बाजार समितीला प्रथम क्रमांक मिळालेला आहे. याचं श्रेय बाजार समितीमध्ये काम करणारी सगळी मंडळी आहे. म्हणजे सगळ्यात प्रथम तर श्रेय देण्याचं जर काम पडलं तर सगळ्यात पहिले शेतकऱ्याला आपण श्रेय दिलं पाहिजे की शेतकऱ्यांचा इतकं विश्वास या हिंगणघाट कृषी उत्पन्न बाजार समिती वर आहे. दुसरं, व्यापारी, दलाल, हमाल, मापारी आणि म्हणजे सहाय्यक सर्व घटक जे आहे बाजार समितीमध्ये जे काम करतात त्यांनासुद्धा या सगळ्या गोष्टीचं श्रेय दिलं पाहिजे. आणि सगळ्यात शेवटी जर श्रेय कोणाला दिलं पाहिजे तर बाजार समितीचं संचालक मंडळ आहे आणि आम्ही सगळे लोक आहे की जे आम्ही पॉलिसी मॅटर ठरवतात, या सगळ्या लोकांना या सगळ्या गोष्टीचं श्रेय दिलं पाहिजे.
maharashtra24 करिता सतीश काळे, वर्धा.